Smart Ahmednagar News.
अभिनेता राजेंद्र अशोक केदार मुंबई यांना दादासाहेब फाळके स्मृतिदिन पुरस्कार दोन हजार पंचवीस. कलावंत विचार मंच, कमल फिल्म प्रोडक्शन व कमल म्युझिक मराठी यांच्या संयुक्त विद्यमाने वर्ष अकरावे चित्रपट महर्षी दादासाहेब फाळके यांच्या जयंती स्मृतिदिनानिमित्ताने सुनील बोंडे यांच्या स्वागताध्यक्षतेत शिर्डी सिनेक्षेत्रात कार्य करणाऱ्या बावीस कलावंत सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाप्रसंगी देवमाणूस सिरियलमधील सिने अभिनेत्री पुष्पा चौधरी या प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होत्या. तसेच माजी शिर्डी नगराध्यक्षा जयश्रीताई थोरात, माजी कृषी अधिकारी गंगाधर कदम, साहित्यिक सुभाष सोनवणे आदी यात मान्यवरांच्या हस्ते दिग्दर्शक प्रकाश जाधव, प्रा पंडित भारुड, अभिनेत्री दीपाली कुलकर्णी, अभिनेता प्रमोद पंडित, मिलिंद जाधव, अंबादास धुळे, सुभाष सोनवणे, दिग्दर्शक अल्ताफ शेख, प्रशांत बोगम, अभिनेता राजेंद्र केदारे, महादेव साळुखे, मंगला जाधव, निर्माते अमित काकडे, कवी अहमद शेख, गीतकार राजू शहाणे, अभिनेत्री पुष्पा चौधरी, गायक विजय गोखले, बाल कलावंत देवश्री बावनथडे, सौंदर्य लोमटे, गायिका विजया जाधव, नाट्य कलावंत सुप्रिया वानखेडे, वैजयंती सिन्नरकर आदी कलाकारांचा हॉटेल साई एस के पॅलेस शिर्डी येथे दिनांक बावीस जून दोन हजार पंचवीस रोजी सन्मान कलावंतांचा पुरस्काराने बावीस कलावंत सन्मानित करण्यात आले. पुरस्कार वितरण सोहळ्याचे प्रस्तावना व पाहुण्यांचे स्वागत सुनील मोंढे यांनी केले. तसेच सूत्रसंचालन श्रीकृष्ण वैजयंती सिन्नरकर यांनी करून आभार कर्मयोगी आबासाहेब सिनेमाचे लेखक दिग्दर्शक अल्ताफ शेख यांनी मानले. ज्ञानेश्वर शिंदे पाटील, जयश्री कोरे, ज्ञानेश्वर साबळे, नीलम शिंदे आदींनी परिश्रम घेतले. प्रतिनिधी राजू पाळेकर.